नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 12 क्विंटल किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 50 क्विंटल किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवडा अवकाली 10 क्विंटल किमान दर 4400 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 4 क्विंटल कमाल दर 4500 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 76 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती अकलूज अवकाली 9 क्विंटल कमाल दर 4200 रुपये जात आहे लोकल अद्रक.